नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी ॲडव्होकेट फारिया शाजनीन मोहम्मद इक्बाल tinwala, प्रभाग क्रमांक सातमधून शिवसेना पक्षाकडून अक्कलकोट नगर परिषद येथून निवडणूक लढवलेली आहे. निवडणूक म्हणलं की हार जीत हे होतच राहणार. कुणी हारतं तर कोणी जिंकतं. तर माझ्या प्रभागातील वडीलधारी माणसे, भाऊ बहीण यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदानरूपी आशीर्वाद दिले, हे माझे भाग्य आहे. जे मी हरले ते ईव्हीएम मशीनमध्ये हरले आणि माझ्या मायबाप जनतेच्या मनात सदैव जिंकले आणि असेच प्रेम व आशीर्वाद माझ्यावर सदैव राहील एवढी मी माझ्या मायबाप जनतेकडून अपेक्षा ठेवते. तर मी निवडणूक प्रचारामध्ये जे काही आश्वासन दिले ते फक्त निवडणुकीपुरतेच नसून ते आता सत्यात उतरवण्याची वेळ आलेली आहे. तर महिला जनता दरबारच्या माध्यमातून महिला वर्गांचे प्रश्न सोडविण्याचे मी अतोनात प्रयत्न करेन. किमान महिन्यातून दोन वेळेस जनता दरबार भरविला जाईल. आणि अक्कलकोटचे पहिले उपनगराध्यक्ष स्वर्गीय कैलासवासी ॲडव्होकेट गुलाबसो tinwala आणि अक्कलकोटचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय कैलासवासी मोहम्मद शफी tinwala यांनी जे काही अक्कलकोटकरांसाठी, अक्कलकोटकरांच्या सेवेसाठी कार्य करून दाखवलेले आहे, तर आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही tinwala परिवार अक्कलकोटकरांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत आणि राहणार, एवढी मी आपणा सर्वांसमोर ग्वाही देते. आणि पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दाखवून मतदान रूपी आशीर्वाद दिल्याबद्दल मी प्रभाग क्रमांक सात मधील माझ्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.